इथं सध्याला नाही पारा ग आताच्या जमान्याला. इथं सध्याला नाही पारा ग आताच्या जमान्याला.
इथं सध्याला नाही पारा ग आताच्या जमान्याला. इथं सध्याला नाही पारा ग आताच्या जमान्याला.
इथं सध्याला नाही पारा ग आताच्या जमान्याला.
तर कशासाठी बापानं लहानाचं मोठं करायचं,
हा
आई नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये वाढवायचं, रक्ताचं पाणी करायचं आणि त्या मुलांना मोठं करायचं आणि दिवस राष्ट्र रात्रभर कष्टभर काम करायचं.
हा
कुणासाठी? मुलांसाठी.
हा
की मुलांना उद्या कुठल्या गोष्टीची कमतरता झाली नाही पाहिजे, मुलाला कुठलं कष्ट पडलं नाही पाहिजे.
झाली नाही पाहिजे, पडले नाही पाहिजे.
आणि तीच पोरं उद्या मोठी झाल्यावर काय करतात?
काय करतात?
भावा भावाची मारामारी.
हा
कशासाठी?
कशासाठी?
तू पुढे राहणार का मी मागे राहणार?
हा,
इकडचा प्लॉट तू घेणार का तिकडचा प्लॉट तू घेणार?
बरोबर आहे.
आईचं हे दागिनं तू घेणार का हे दागिनं मी घेणार?
हा.
ह्यासाठी आता सगळी दुनिया बदलली. मग राहिली ती मधली आई म्हातारी झालेली असते, तिचा काय नाही इलाज असतोय. ह्याला बी होच म्हणाय पाहिजे, त्याला बी होच म्हणाय पाहिजे. बाबा बाबाची मारामारी, मग म्हातारी लुडबड करी गाय, म्हातारी लुडबड करी गाय. मध्ये म्हातारी लुडबड करी गाय आताच्या जमान्याला. मध्ये म्हातारी लुडबुड करी गाय आताच्या जमान्याला. बाप शेतात काम करी.